लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर टाउनशिप येथील स्टेडियम कॉम्प्लेक्समधील स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण कार्यक्रम आटपून घरी परतत असताना तिघांनी मागील झालेल्या एका कार्यक्रमाच्या वादाची खुन्नस डोक्यात ठेवून नितीन गांगुर्डे या इसमावर कोयत्याने जबर वार केले आहे. यात डोक्यावर घाव घालण्याच्या नादात गांगुर्डे यांनी हात आडवा केल्याने जीव वाचला, परंतु डाव्या हाताचे बोट तुटले असून तीन बोटांना गंभीर दुखापत झाली आहे. ओझर टाउनशिप येथील ध्वजारोहण कार्यक्रम आटपून घरी परतत असताना त्यांच्यावर रोहन आहिरे, अमित रामोशी, करण जाधव यांनी मागं ठेवत गांगुर्डे यांस गाठले. चार पाच महिन्यांपूर्वी दीक्षा येथे एका लग्न समारंभात घोडा घेऊन आलेल्या नितीन गांगुर्डे यांच्याशी काही वाद झाला होता. त्याचाच राग मनात ठेवून सदर हल्ला झाला आहे. यावेळी घराकडे पळत सुटलेल्या गांगुर्डे यांस अमित रामोशी आणि करण जाधव यांच्याकडील कोयत्याने थेट वार करत डाव्या हातावरील कडंगळीने तोडत इतर तीन बोटांना देखील गंभीर इजा पोहोचवली आहे. घटनेनंतर मोठा तणाव निर्माण झाला असून यावेळी ओझर पोलिसांनी तातडीने धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर पिंपळगावचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांना देखील पाचारण करण्यात आले होते. पसार झालेल्या आरोपींना ताब्यात घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर असताना ओझरचे पोलीस निरीक्षक धनुर धनवडे, दुर्गेश तिवारी, हवालदार दीपक गुंजाळ, कॉन्स्टेबल जितेंद्र बागुल, पोलीस राजेंद्र डंबाळे, बी जे आहेर यांनी गुन्हा दाखल होण्यापूर्वीच तातडीने पिंपळगाव येथून काही तासातच आरोपींना ताब्यात घेत पुढील कारवाई केली असून हवालदार गायकवाड अधिक तपास करीत आहे. सदर घटनेतील रोहन आहिरे हा विधी संघर्षित असून शुक्रवारी आरोपींना न्यायालयात उभे केले जाणार आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.